महाराष्ट्राबद्दल गरळ ओकणारे भाजप खासदार निशिकांत दुबेंची बाजू घेताना गुणरत्न सदावर्तेंची दमछाक झालेली पाहायला मिळाली. मराठीद्वेष्ट्या दुबेंचं समर्थन कशाला असा थेट सवाल झी चोवीस तासनं सदावर्तेंना केला. दुबेंशी आपण फोनवर बोललो असं सांगणाऱ्या सदावर्तेंनी दुबेंबाबत झी चोवीस तासनं विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणं मात्र टाळलेलं आहे. याबाबत गुणरत्न सदावर्ते यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की सध्या निशिकांत दुबे यांनी जे वक्तव्य केलंय त्याचं समर्थन तुम्ही करताय का, आणि करत नसाल तर त्याचा निषेध तुम्ही करताय का?
हे पहा, एखाद्या स्टेटमेंटचा अन्वयार्थ लावून एखादी गोष्ट भडकवली जाऊ शकते. मला असं म्हणायचं आहे की श्रीमान खासदार दुबेजी आहेत, त्यांच्या जे मत आहे, जे मी माझ्या दृष्टीनं पाहिली, प्रत्येकाची एक दृष्टी आहे, त्यामध्ये एक त्यागा दिसला त्यांच्या मनामध्ये की संविधानिकदृष्ट्या हा देश आहे ना, हा वाटावाटी वाटाघाटी करून घेतल्याच्या राज्य किंवा भाषेवर वाट वाटाघाटी करून घेण्याची बाब नाही आहे. हा देश म्हणजे हा देश म्हणजे आपण गुन्हागोविंदाने सगळीकडे नांदता आलं पाहिजे, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत.
त्यांच्या मुलाखतीत त्यांनी धडधडीत असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र आमच्या भाकरी खातोय, महाराष्ट्राचं पोट हे आमच्यावर किंवा इतरांवर चालतंय, ते स्वतः काही कमवत नाहीये, महाराष्ट्राकडे स्वतःची कुठली इंडस्ट्री नाहीये. याच्याशी सहमत आहात का? आणि तुम्ही जर म्हणता की तुम्ही दूरध्वनीवरनं बोललेला आहात, त्यांना हा प्रतिप्रश्न तुम्ही विचारलात मराठी माणूस म्हणून, इथले नागरिक म्हणून?
हे पहा, मी माणूस हिंदुस्थानी आहे.
बरं, महाराष्ट्रातले नागरिक म्हणून तुम्ही त्यांना प्रश्न विचारलात का?
नागरिकत्व भारताचं असतं, हिंदुस्थानचं असतं.
महाराष्ट्रात तुम्ही राहता आहात, महाराष्ट्राचे नागरिक म्हणून तुम्ही त्यांना विचारलात का की मुंबईकडे तुम्ही इंडस्ट्री नाही म्हणताय, महाराष्ट्राकडे इंडस्ट्री नाही म्हणतायत, या प्रश्नावर दुबेजींचं काय म्हणणं होतं?
मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या मतामध्ये जे आहे कुठेही तेढ निर्माण करावा हा त्यांचा उद्देश नाही.
हम्म.
काही गोष्टी जी आहेत ढोबळ मनाने, ढोबळ ढोबळ मनाने सहज बोलणारी, म्हणजे बाबा हे असं करू नका रे, असं करू नका रे, तुम्ही टिपून मारू नका रे, तुम्ही हिंदूंनाच मारत आहात, हे असं ढोबळपणे सांगायचा प्रयत्न केला त्यांनी.
हम्म. नाही, त्यांनी असं म्हणलं की तुमच्याकडनं कुठला टॅक्स येतोय असं त्यांचं म्हणणं आहे.
टॅक्स म्हणजे अहो तुमच्याकडनं म्हणजे आपण बघा, तुम्ही शब्दांचा अन्वयार्थ लावू नका.
म्हणजे मग मराठी मराठी माणसं टॅक्स भरत नाहीत?
नाही, मराठी हिंदी बघा, हे मराठी हिंदी वाद पालिकेच्या गल्लीच्या निवडणुकीसाठी उभा केलेला वाद आहे.
नाही नाही, तुमचं जे म्हणणं आहे की सगळ्यांनी मिळून ही अर्थव्यवस्था तयार केली आहे, यात काही शंका नाहीये, यात कोणाला आक्षेप असण्याचं कारण नाहीये, पण हा मराठी जनांचा आणि पर्यायाने महाराष्ट्राचा अपमान नाही का, याचा निषेध तुम्ही करता का?
हो, मग मला वाटतंय की ढोबळपणे जी माणसं सहज सामान्य भाषेत बोलतात आणि ते आपलं मत व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही हिंदूंना मारत आहात.
एकंदरीतच महाराष्ट्रात सध्या भाषिक वाद पुन्हा एकदा डोकं वर काढतोच आहे. मात्र त्या दरम्यानच राजकीय नेते वेगवेगळी राजकीय वक्तव्य करून आपली पोळी भाजून घेतात यात शंका नाहीये. आणि तसंच एक वक्तव्य आलेलं आहे खासदार दुबे यांचं, आणि त्या वक्तव्याला आपण ढोबळ भाषा म्हणून त्याचे फार अन्वयार्थ काढू नयेत असं म्हणणं आहे गुणरत्न सदावर्ते यांचं. मात्र एकंदरीतच कोणते अर्थ नेमके काढले पाहिजेत आणि ढोबळ भाषा म्हणजे नेमकी काय याची व्याख्या पुन्हा एकदा कधीतरी गुणरत्न सदावर्ते करतील अशी अपेक्षा आहे. कॅमेरामन नरेश सह
हम खुश हुए हैं तुम्हारी बातचीत से.
कॅमेरामन नरेश सह मनीषा पाठक, झी चोवीस तास, मुंबई.